आज आहे दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस आजपासून परत एक शेतकऱ्यांसाठी अंदाज येतो सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की इच्छित आज म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या तो काही भागामध्ये रात्रीच्याला काही भागामध्ये पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लागला राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो आज आहे दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस आज रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी म्हणजे विजेच्या कडासकड सह म्हणजे पाऊस येणार आहे म्हणून हा लक्ष सर्व शेतकऱ्याला सांगितलं की माझे सांगायचं झालं तर सांग सांगा सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर कोकणपट्टी पर्यंत त्याच्यानंतर इकडे नगरपर्यंत धाराशिव त्याच्यानंतर सोलापूर त्याच्यानंतर लातूर बीड परभणी नांदेड वाशिम पुसद यवतमाळ पर्यंत आज म्हणजे बऱ्याच ठिकाणी विजेच्या कडकासह भाग बदल पाऊस पडणार आहे स उद्योग पडणार आहे पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात पण सर्व शेतकऱ्याला सांगत होते की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आता आज आहे दोन उद्या तीन ते ती सात म्हणजे उद्या तीन तीन चार पाच सात सात ऑक्टोबर पर्यंत विखुरलेला चौपाचा पाऊस पडणार आहे भाग बदलत पढ़ पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात कारण की राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याचं म्हणजे सोयाबीन काढणे चालू आहे सर्व शेतकऱ्याला माझी विनंती की तुम्ही काय करा तुम्ही सोयाबीन कापल्याच्या नंतर तुम्ही त्या वळे ए वर काही जण सुडी म्हणतात त्याच्यावर तुम्ही चमच ताडपत्री झाकून द्यावा कारण की राज्यामध्ये पाऊस रात्रीच्या मग एखाद्या अचानक पाऊस आल्याच्या नंतर तुमची तळांबळ होऊ शकते म्हणून हा अंदाज लक्ष राज्यातला हा पाऊस सांगायचा झाला तर इकडं नाशिक जिल्हा इकडे संभाजीनगर इकडे जळगाव त्याच्यानंतर हे जालना जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा इकडं मुदखेड मुदखेड मनमाड या भागापर्यंत पडणार आहे म्हणून आहांत लक्षात येतात त्याच्यानंतर लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर कोकणपट्टी इकडं नगर पुणे संगमनेर श्रीराम भोस शेळगाव या भागामध्ये सात तारखेपर्यंत भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे आणि कमी प्रमाणात सांगायचं झालं तर अमरावती अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया बुलढाणा या भागामध्ये एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही तिकडे यावर म्हणजे जास्त पडणार नाही त्याच्यामुळे त्यांना काही एवढी घाबरायची चिंता नाही म्हणजे काही गरज नाही त्याच्यामुळे अंदाज लागतात पण सर्व शेतकऱ्याला सांगतोय की राज्यामध्ये सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा धाराशिव शिव सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर नगर आ, या म्हणजे जिल्ह्यामध्ये म्हणजे जरा पंढरपूर या जिल्ह्यामध्ये जरा चांगला पाऊस पडणार आहे म्हणून